तरी सुद्धा आमच्या इथे सारं काही छान आहे, आमचा देश महान आहे. अंगावरती पांढरे कपडे, मनात काळा भाव आहे, स्वार्थ म्हणजेच परमार्थ असा कुरघोडीचा डाव आहे. असं मी पहिली ओळ म्हटली, सगळे शिवसैनिक शिवाजी पार्कने सोडून टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि माझ्या लक्षात आलं की मागे सगळे पांढरे. पण आता सुरू केलं तर लढवायचं तसंच चालू ठेवली. अंगावरती पांढरे कपडे, मनात काळा भाव आहे, स्वार्थ म्हणजेच परमार्थ असा कुरघोडीचा डाव आहे. न्यायालयात जे काही घडतं त्याला त्याचा न्याय म्हणतात, ज्याच्या मागं नाही म्हणतात त्याच्याच पुढ्यात होय म्हणतात. मेलेल्यांचं बरं आहे, त्यांना त्रास होत नाही. मेल्यानंतर आपसात म्हणे कसलाच व्यवहार होत नाही. जगणाऱ्यांना येता जाता लाच द्यावी घ्यावीच लागते. किती दिवस कोवळे राहणार, दारू तुम्हाला प्यावीच लागते. प्रामाणिकपणाची फुलंच नाहीत, सारं भ्रष्टाचाराचं रान आहे. तरी सुद्धा आमच्या इथे सारं काही छान आहे, आमचा देश महान आहे. चोहीकडून आमच्या देशात घुसखोरीला वाट आहे. कुटुंब नियोजन करून सुद्धा लोकसंख्या दाट आहे. पृथ्वीवरती दूरवर कुठे एक सद्दाम हुसेन आहे, आमच्या इथे प्रत्येकाचं नाव मुद्दाम हुसेन आहे. राजकारणाच्या प्रत्येक गल्लीत एक तरी कुत्रा आहे. चावेल या कल्पनेनंच सामान्य माणूस भित्रा आहे. आत्महत्या केली तर काळं कुत्रं विचारणार नाही, जिवंत राहिला तर कसे जगताय हे पांढरं कुत्रं विचारणार नाही. माणूस फक्त नावापुरता, बाकी जनावरांचीच खाण आहे. तरी सुद्धा आमच्या इथे सारं काही छान आहे.